श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज गुरु सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ग्रंथकर्त्याने या अध्यायामध्ये श्री दत्तावतार अध्याय दुसरा, श्री दत्तावतार वर्णन कथासार. ग्रंथकर्त्यांनी या अध्यायामध्ये श्री दत्तावताराचे वर्णन केले आहे. ह्या अध्यायाचे लेखनकार्य प्रारंभ करतेवेळी गुरुमहिमेचे सामर्थ्यशाली वैभव पाहून ग्रंथकर्त्यांचे दिपून गेले. या ग्रंथाचा पहिला अध्याय पूर्ण झाल्यानंतर ग्रंथकर्त्यास पुढील अध्याय लिहितेवेळी समस्या जाणवू लागली. प्रज्ञेचा अंमल अडतो की काय अशी साधार भीती वाटू लागली. म्हणून त्यांनी आपले सद्गुरू श्री आनंदभारती महाराज यांच्याकडे परी तुझिया कृपेविना केवी होय पूर्ण कामना, तरी मम हस्त धरुनी जाना ग्रंथ लिहिला पाहिजे, अशी आर्त प्रार्थना करून त्यांच्या निवेदनावरून ग्रंथलेखन प्रारंभ केले. हरिभक्त प्रश्नकर्ता आनंदभारती निवेदिता ग्रंथारंभ करिता आता निर्भय चित्ते करुनी अशी धारणा घेऊन ग्रंथकर्ते विद्वांस यांनी प्रश्न विचारावा आणि श्री आनंदभारती महाराज यांनी निवेदन करावे अशा प्रकारे ग्रंथरचनेची रूपरेषा ठरविली. हे चराचर अस्तित्वात नव्हती. चंद्र, सूर्य, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश आदी पंचमहाभूतेही नव्हती. त्यामुळे रूपरस गंधरहित निर्विकार निर्गुण निराकार असे शुद्ध सच्चिदानंद सत्व अस्तित्वात होते. अशा त्या शून्य ठिकाणी अहम असा ध्वनी उठला आणि आदिमाया प्रकट झाली. तिनेच हे निर्विकार परब्रह्म सगुण बनविले आणि त्यातून श्री महाविष्णू प्रगट सत्वगुणाने विष्णुरूप घेतले, रजोगुणाने ब्रह्मरूप घेतले आणि तमोगुणाने शिव प्रकटले. ब्रह्मदेवाने 36,000 वर्षे महाघोर तप केला. सृष्टीरचनेचे ज्ञान मिळवले व पंचतत्वापासून पंचमहाभूते निर्माण केली. त्याच पंचतत्वापासून ब्रह्मदेवाने सर्व जीव जीवाणू निर्माण केले. प्रचोदपदमनासाठी सनकादी पुत्रांना जन्म दिला. मात्र ते सर्व परमेश्वर चिंतनातच रंगले. तेव्हा ब्रह्मदेवाने मरीच्यादी ऋषींना जन्म दिला आणि त्यातून पुढे प्रजा वाढू लागली. मात्र त्याचवेळी दुसऱ्या बाजूने पाप व अधर्मही वाढू लागला. त्यामुळे धर्मरक्षणार्थ परमेश्वराला पुन्हा अवतार घेणे भाग पडले.
अत्रिमुनीच्या पत्नी सती अनुसया हिची कीर्ती स्वर्गपर्यंत पोचली. सावित्री, लक्ष्मी व पार्वतीस अनुसयाच्या पतिव्रतेचा मत्सर वाटला. त्यांनी आपले पती ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अनुसयेस व्रतभ्रष्ट करावे या हेतूने पाठविले. अत्रिऋषीमुनी गंगास्नानास गेल्याचे पाहून अनुसयेच्या घरी हे त्रिदेव ब्राह्मणाच्या वेशात प्रभातसमयी प्रगटले. त्यांनी तिला नग्न होऊन भोजन वाढण्यास सांगितले. अनुसयेने आपल्या पतिव्रतेच्या प्रभावाने त्यांच्या अंगावर उदक शिंपडून त्यांना लहान बालकाचे रूप दिले आणि स्तनपान करविले. हे वर्तमान नारदमुनींनी सावित्री, लक्ष्मी व पार्वतीस सांगितले. तेव्हा पश्चात्तापदग्ध अवस्थेत त्या तिघींनी अनुसयेची क्षमा मागितली. तेव्हा अत्रिमुनींनी आपल्या तपोबलाने बालकरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश यास पूर्वस्वरूप प्राप्त करून दिले. त्यानंतर ही मूर्ती दत्तरूप घेऊन अनुसयाच्या घरी अवतरली. येथे श्री दत्तावताराचे वर्णन नामक दुसरा अध्याय समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ.